नमस्कार, one Stop Solution Foods या चॅनलमध्ये आज आपण व्हेज दम बिर्याणी कशी बनवायची ते बघणार आहोत. तर हॉटेल स्टाईल लेअरवाली ही दम बिर्याणी आहे. तर ही हॉटेल स्टाईल घरच्या घरी दम बिर्याणी बनवण्यासाठी मी इथे खूप साऱ्या ट्रिक सांगितलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि व्हिडिओ ज्या क्षणी आवडेल त्या क्षणी लगेच व्हिडिओला लाईक करा. चला तर मग वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर व्हेज दम बिर्याणी बनवण्यासाठी इथे एका कुकरमध्ये 1.5 वाटी आपल्याला तांदूळ घ्यायचे आहेत. तर बिर्याणीसाठी अशा प्रकारचा लांब तांदूळ मिळतो, तोच मी इथे तांदूळ घेतलेला आहे. आता हा तांदूळ 2 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेऊयात. तांदूळ स्वच्छ धुवून घेतल्यानंतर 1.5 वाटी तांदळासाठी इथे मी 1.5 ग्लास पाणी यामध्ये ओतलेलं आहे. आता चवीनुसार मीठ टाकूयात. त्याचबरोबर यामध्ये 1 पळी तेल टाकूयात. तेल टाकल्यामुळे भात छान सॉफ्ट होतो, त्याचबरोबर भात मोकळासुद्धा होतो. आता कुकरचं झाकण बंद करून याच्या 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तर जास्त गाळ भात आपल्याला शिजवायचा नाहीये, त्यामुळे आपण भातामध्ये पाणीसुद्धा कमीच टाकलेलं आहे. त्याचबरोबर 2च शिट्ट्या करणार आहोत. तर भात शिजतोय तोपर्यंत इकडे आपण भाज्या काय काय लागतील ते बघूयात. तर बिर्याणीमध्ये घालण्यासाठी बघा इथे आपल्याला काय काय भाज्या लागणार आहेत. तर इथे मी गाजर अशा प्रकारे उभा कट करून घेतलाय. त्याचबरोबर बीन्ससुद्धा मी इथे कट करून स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तसेच फ्लॉवरसुद्धा व्यवस्थित अशा प्रकारे कट करून धुवून घेतलेला आहे आणि त्याचबरोबर ओला वाटाणासुद्धा मी इथे घेतलाय. तर या सर्व भाज्या लागणार आहेत. त्याचबरोबर इथे बारीक कट केलेला कांदा, बारीक कट केलेला टोमॅटो आणि लसूण आणि अद्रकची पेस्ट करून इथे घेतली. तर यानंतर बघा इथे मी एक कांदा अशा प्रकारे उभा चिरून सुद्धा घेतलेला आहे. त्याचबरोबर आपण पनीर व्हेज biryani बनवतोय, त्यामुळे इथे पनीर अशा प्रकारे कट करून घेतलंय. आता या सर्व साहित्याची आपण तयारी करून घेतली. आता प्रोसेसला सुरुवात करूया. तर एका कढईमध्ये तेल चांगलं कडकडीत गरम करून घेतलंय आणि आपण जो उभा चिरून घेतलेला कांदा होता तो कांदा आपल्याला तळून घ्यायचा आहे. आणि मुख्य म्हणजे ही बिर्याणी करण्यासाठी आपल्याला जास्त तेल लागणार नाहीये, तर आपल्याला फक्त इथे हा कांदा पनीर तळून घ्यायचा आहे. हे दोन्ही तळून झाल्यानंतर यातलं तेल आपण काढणार आहोत आणि बाकीच्या भाज्यासुद्धा आपण शिजवून घेणार आहोत, त्यामुळे जास्त तेल इथे मी वापरलेलं नाही. तर कांदा आपल्याला इथे कुरकुरीत असा तळून घ्यायचा आहे, नरम अजिबात होऊ द्यायचा नाही. तर त्यासाठी सुरुवातीला तेल एकदम कडकडीत गरम करायचे आणि मग त्यामध्ये कांदा तळण्यासाठी टाकायचा आहे, म्हणजे कुरकुरीत तळला जातो. आणि हे बघा अशा रंगावरती कुरकुरीत असा कांदा इथे तळून घेतलाय. आता पनीर तळून घेऊया. तर त्याच तेलामध्ये आपल्याला पनीर तळून घ्यायचे. तर कट केलेलं पनीर अशा प्रकारे तेलामध्ये टाकू आणि तळून घेऊयात. हे बघा या कलरवरती पनीर तळून घेतले. आता एका प्लेटमध्ये काढून घेऊ.
आता कांदा आणि पनीर तळून घेतल्यानंतर त्यातलं तेल मी काढून ठेवले आणि साधारण 2 ते 3 पळी तेल कढईमध्ये ठेवलेलं आहे. तर आता आपल्याला फोडणी द्यायची, तर त्यासाठी तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आणि त्यामध्ये मोहरी आणि जिरे टाकून घेऊया. जिरे आणि मोहरी चांगली तडतडल्यानंतर बारीक चिरलेला कांदा टाकूयात. कांदा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तेलामध्ये परतून घेऊ. आता यामध्ये लसूण आणि अद्रकची पेस्ट केलेली होती ती टाकूयात आणि ती सुद्धा 2 मिनिट तेलामध्ये परतून घेऊया. कांदा आणि लसणाची पेस्ट तेलामध्ये परतून घेतल्यानंतर बारीक चिरलेला टोमॅटो यामध्ये टाकू आणि तो सुद्धा छान परतून घेऊ. तर टोमॅटोला चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने टोमॅटोला छान तेल सुटेपर्यंत परतून घेतलं. आता यामध्ये आपण ज्या कट करून घेतलेल्या भाज्या होत्या त्या टाकूया. तर यामध्ये ज्या भाज्या टाकायच्या आहेत त्या आपण सुरुवातीला बघितल्या, तर त्यापैकी आता सध्या यामध्ये बीन्स, फ्लॉवर आणि गाजर टाकायचे आणि या भाज्या थोड्याशा शिजल्यानंतर वाटाणा आपल्याला शेवटी टाकायचा आहे, कारण हा ओला वाटाणा आहे, जास्त याला शिजण्याची गरज नाही, पटकन शिजला जातो, त्यामुळे शेवटी टाकायचे ह्या भाज्या शिजल्यानंतर. तर इथे बघा, गाजर, फ्लॉवर आणि बीन्स मी इथे टाकून घेतलेले आहे. आता परतून घेऊयात. आता या भाज्या तेलामध्ये 2 मिनिट परतून घेऊया आणि त्यानंतर यावर झाकण ठेवून आपल्याला 10 ते 15 मिनिट या भाज्या शिजवून घ्यायच्या आहेत. आणि इथे एक गोष्ट महत्त्वाची लक्षात ठेवायची ती म्हणजे भाज्या पूर्ण शिजवायच्या नाही आहेत, तर थोड्या कच्च्या ठेवायच्या आहेत. तर त्याचं कारण म्हणजे बिर्याणीमध्ये खाताना याची एक वेगळी टेस्ट आपल्याला लागते, त्यामुळे कच्च्या ठेवायच्या आहेत थोड्या. तर इथे भाज्या शिजण्यासाठी मी थोडंसं पाणी घालतेय. आणि अजून एक गोष्ट, या स्टेजला तुम्ही दहीसुद्धा टाकू शकता, दह्याचा सुद्धा फ्लेवर छान येतो. तर अशा प्रकारे झाकण ठेवून मी 10 ते 15 मिनिट भाज्या शिजवून घेतल्या आहेत. हे बघा, भाज्या शिजल्यानंतर मी अशा प्रकारेच उलटण्याने दाबून चेक करते. तर एकदम सहजासहजी हे गाजर कट होत नाहीये, म्हणजे भाज्या आपल्या थोड्याशा कच्च्या आहेत, जास्त शिजलेल्या नाहीयेत आणि अशाच आपल्याला हव्या आहेत. आता या स्टेजला आपल्याला हिरवा वाटाणा यामध्ये टाकायचा आहे. त्याचबरोबर आपण तळून घेतलेलं पनीरसुद्धा यामध्ये टाकायचं आहे. तर हा हिरवा ओला वाटाणा असल्यामुळे याला शिजण्यासाठी जास्त टाइम लागत नाही, त्यामुळे आपण हा शेवटी टाकलेला आहे, जसं मी सुरुवातीला सांगितलं. आणि पनीरसुद्धा आपण तेलामध्ये तळून घेतलेलं होतं, त्यामुळे त्यालासुद्धा जास्त शिजण्याची गरज नाही, त्यामुळे शेवटी टाकलेला आहे.
आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि नंतर झाकण ठेवून 5 ते 7 मिनिट आपल्याला याची एक वाफ काढून घ्यायची. तर याला जास्त वेळ ठेवण्याची गरज नाही, एकमेकांमध्ये फ्लेवर उतरण्यासाठी फक्त आपल्याला 5 मिनिट झाकून ठेवायचे बारीक गॅसवरती. तर इकडे आपला भातसुद्धा शिजलेला आहे. आता एका ताटामध्ये भात काढून घेऊयात. आता इकडे भाज्यासुद्धा छान एकजीव झालेल्या आहेत. आता यामध्ये काही मसाले टाकूया. तर सुरुवातीला पाव चमचा हळद टाकू, अर्धा चमचा लाल तिखट टाकायचं, अर्धा चमचा काळा मसाला किंवा काळं तिखट पण यामध्ये टाकूया. यानंतर 1 चमचा biryani मसाला यामध्ये टाकू आणि आता चवीनुसार मीठ टाकूया. आणि लक्षात ठेवा, आपण भातामध्ये सुद्धा मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे इथे भाज्यांच्या हिशोबानेच आपल्याला मीठ टाकायचे. आता हे सर्व मसाले आणि मीठ एकत्र मिक्स करून घेऊया. आणि सर्व मसाले भाज्यांमध्ये मिक्स होण्यासाठी परत एकदा 5 मिनिट बारीक गॅसवर झाकून ठेवूया. आता 5 मिनिटानंतर झाकण काढून चेक करूयात. वा, खूप मस्त, खूप मस्त असा सुगंध दरवळत आहे. <laughs> तर इथे आता लेअरच्या बिर्याणीसाठीची भाजी तयार झालेली आहे. आता आपण लेअरिंग करून घेऊया. आणि ही लेअरिंग करत असताना भातसुद्धा थोडासा गरम असायला हवा. आता मी याच कढईमध्ये लेअरिंग करणार आहे, तुम्ही कुकरमध्ये सुद्धा करू शकता. तर कढईमध्ये लेअरिंग करण्यासाठी यातली भाजी मी एका ताटामध्ये काढून घेतली आणि आता लेअरिंग करायला घेऊया. तर लेअरिंग करत असताना गॅस बंद केला तरी पण चालेल. तर लेअरिंग करण्यासाठी सुरुवातीला व्हाईट भात अशा प्रकारे पसरवून घ्यायचा. हे बघा, आपण शिजवून घेतलेला भात अशा प्रकारे पसरवून घेतलाय आणि अगदी थोडासाच भात इथे पसरवून घ्यायचा आहे. आता ताटामध्ये काढून घेतलेल्या भाजीचा लेअर अशा प्रकारे द्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने भाजीचा लेअर देऊन घ्यायचा आहे. भाजीचा लेअर देऊन झाल्यानंतर आपण सुरुवातीला उभा चिरलेला कांदा जो तळून घेतलेला होता तो यावर पसरवून घेऊया. आणि या कुरकुरीत कांद्याबरोबरच आपल्याला कोथिंबीरसुद्धा पसरवून घ्यायची. हे बघा, अशा पद्धतीने. यानंतर परत भाताचा लेअर द्यायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे. आणि परत तीच प्रोसेस रिपीट करायची. परत भाजी यावर पसरवून द्यायची. भाजीचा लेअर देऊन झाल्यानंतर कुरकुरीत कांदा आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. परत एकदा पांढऱ्या भाताची लेअर देऊन घ्यायची. आणि जोपर्यंत भाजी आणि भात संपत नाही तोपर्यंत हे लेअरिंग चालू ठेवायचं. <laughs> तर इथे मी भाताचे आणि भाजीचे 4 लेअर केलेले आहेत.
आणि लेअरिंग करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, तर लेअरिंगची सुरुवातीची लेअर आणि शेवटची लेअर ही भाताची असायला हवी. तर ही बघा शेवटच्या लेअरला मी भात पसरवून घेतला, त्याचबरोबर कुरकुरीत कांदा आणि कोथिंबीर पसरवून घेतली. आणि आता सर्वात महत्त्वाची गोष्ट, आपण ही दम बिर्याणी बनवतोय, तर आता वेळ आली आहे दम देण्याची. तर त्यासाठी तर बघा काय करायचंय, डायरेक्ट कढईला आपल्याला हीट द्यायची नाहीये, म्हणजे डायरेक्ट गॅस चालू करायचा नाहीये. तर त्याआधी आपल्याला तवा ठेवायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय तव्यावर ही कढई ठेवायची आणि कढईवर त्या साईजचं झाकण ठेवायचे आणि हे बारीक गॅसवर 15 मिनिट असंच ठेवायचं आहे. आणि 15 मिनिटानंतर बघा आपली व्हेज दम बिर्याणी तयार झालेली आहे. काय सुंदर दम बिर्याणी इथे तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकताय. तर तुम्ही सुद्धा ही हॉटेलसारखी दम बिर्याणी घरच्या घरी बनवू शकता. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक केल्याशिवाय जाऊ नका. ज्यांनी अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही त्यांनी पटकन चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल बटन दाबा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.